नमस्कार. आज आपण आयुर्वेद आणि आयुर्वेद शास्त्र याबद्दल माहिती घेणार आहोत. आता सर्वप्रथम पाहूया की आयुर्वेद हा जो शब्द आहे हा संस्कृतपासून तयार झालेला आहे किंवा संस्कृतमधून हा आयुर्वेद हा शब्द आपल्याकडं आलेला आहे. आयुर्वेद म्हणजे जीवनाचे विज्ञान, कारण आयुर्वेद हा शब्द आयु प्लस वेद, तर आयु म्हणजे आयुष्य आणि वेद म्हणजे विज्ञान, म्हणजे जीवनाचे विज्ञान. आयुर्वेद हे नुसतं रोगाचं विज्ञान नाही किंवा रोग निवारण करणारं विज्ञान नाही, तर आपल्या जीवनाचं विज्ञान आहे. आणि म्हणून असं म्हटलं जातं की या आयुर्वेदाचे जे जनक आहेत हे नेमके कोण आहे, तर असं म्हटलं जातं की समुद्र मंथनातून निघालेले भगवान धन्वंतरी हे ह्या आयुर्वेदाचे जनक आहेत. त्यानंतर मग आणखीन आयुर्वेद शास्त्र म्हणजे मानवाचं जे शरीर आहे, मानवाचं समग्र शरीर आणि मानवाचे आजार याविषयी सखोलपणे किंवा कायमस्वरूपी बरं होण्यासाठी औषधोपचार करून माणसाला निरोगी ठेवण्याचं शास्त्र म्हणजे आयुर्वेद शास्त्र. मग आयुर्वेद शास्त्रामध्ये महर्षी चरक हे आयुर्वेद शास्त्राचे जनक मानले जातात आणि भगवान धन्वंतरी हे आयुर्वेदाचे कोण आहेत ते, तर आद्य वैद्य आहेत. मग चरक ऋषींनी देखील खूप मोठाले ग्रंथ लिहिले. त्या ग्रंथामध्ये त्यांनी माणसाचे आजार आणि त्यावर काय उपचार करावा, प्राकृतिक उपचार कसे करायचे याबद्दल त्यांनी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. मग आपण या प्राकृतिक म्हणजे निसर्गामध्ये आपण राहतो, तर निसर्गाचे नियम पाळले, निसर्गाच्या नियमानुसार आपण राहिलो तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा आजार होत नाही. कारण माणूस आजारी का पडतो? निसर्गाचे नियम न पाळल्यामुळं. आपला आहार, विहार, विचार हे कसं असलं पाहिजे? अगदी प्राकृतिक असलं पाहिजे. आणि निसर्गामधले आपण नियम न पाळल्यामुळेच माणूस आजारी पडतो. आता आयुर्वेद शास्त्र असं आहे की अगदी असाध्य रोगापासून माणसाला बरं करण्याचा प्रयत्न करतो.
कारण या आजारापासून आपण कायमस्वरूपी बरे होऊ शकतो. जे कुठेही आजार बरे होत नाहीत असे आजार देखील आयुर्वेदामध्ये बरे होतात. मग आपण आजारी का पडतो? की आपल्या खाण्याच्या सवयी, आपल्या झोपण्याच्या सवयी, आपलं वर्तन, आपल्याला असणारं व्यसन, ह्या सर्व गोष्टी आपल्या आजारासाठी कारणीभूत आहेत. जर निसर्ग नियमानुसार आपण जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर माणूस आजारी पडणार नाही. पहा, आता हे सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात परंतु वळत नाही. सकाळी आपण कधी जेवलं पाहिजे, रात्री आपल्या जेवणाची वेळ काय असली पाहिजे, ह्या सर्व गोष्टी या निसर्ग नियमामध्ये आपल्याला दिलेल्या आहेत. त्यानुसार आपण वर्तन केलं पाहिजे. सकाळी सूर्य उगवल्यानंतर 2 तासाच्या आत आपला जो जठराग्नी असतो हा प्रदीप्त असतो आणि त्यावेळेस आपण काहीतरी खायला पाहिजे. रात्रीची जी वेळ असते ती आपण सूर्य मावळल्यानंतर जसा जसा अंधार पडेल तसा जठराग्नी आपला मंद होतो आणि मग आपण जेवढ्या उशिरा जेवू तेवढं आपलं अन्न पचन होत नाही. म्हणून जेवणासाठी आपण काय केलं पाहिजे, संध्याकाळी 7 ते 7:30 ही जी वेळ आहे ही जेवणासाठी अगदी चांगली आहे. आता हे सर्वांना माहिती आहे, जेवण करताना 99% लोक जेवण करताना पाणी पितात. मग जेवण करताना पाणी पिलं पाहिजे का? तर नाही. जेवण करताना पाणी पिऊ नये. कारण का? कारण त्याला एक शास्त्रीय विज्ञान त्याच्या पाठीमागं आहे. ज्यावेळेस आपल्याला भूक लागते, कडकडून भूक लागते, त्यावेळेस आपला जो जठराग्नी असतो हा काय झालेला असतो, प्रदीप्त झालेला असतो. म्हणजे त्याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारची आग तयार झालेली असते. कारण आपण खाल्लेलं अन्न पाचक रस तयार होऊन लगेच पचन होण्यासाठी त्यामध्ये अग्नी निर्माण झालेला असतो. आणि आपण काय करतो, प्रत्येक घासाबरोबर एक घोट पाण्याचा घेतो. म्हणजे जेवण करत असताना आपण पाणी पितो म्हणजे आपला जठराग्नी काय होतो, मंद होतो. आणि मंद झाल्यामुळं त्या ठिकाणी पाचक रस तयार होत नाही आणि आपलं जे अन्न आहे ते अन्न पचन होत नाही. मग आपल्याला पोटाचे आजार जडतात. आणि असं म्हटलं जातं की ज्याचं पोट चांगलं तो खरा श्रीमंत आहे. कारण आयुर्वेदामध्ये एक म्हण आहे, जिसके पैर गरम, पेट नरम, शिर ठंडा, तो बीमारी को मारेगा डंडा.
म्हणून आपले पाय हे गरम असले पाहिजे, आपलं पोट हे नरम असलं पाहिजे आणि आपलं डोकं हे शांत असलं पाहिजे. ह्या सर्व गोष्टी ज्याच्या आयुष्यामध्ये आहेत तो कधी आजारी पडत नाही. परंतु आपलं सगळं उलट असतं. आपण जेवताना पाणी पिऊ नये हे बऱ्याच जणांना माहिती असतं, जवळजवळ 100% लोकांना माहिती असतं, परंतु आपण म्हणतो की पाण्याशिवाय मला जमतच नाही. तर त्यासाठी हळूहळू सराव करून अधिक पाणी पित असाल जेवण करताना तर थोडं थोडं पाणी घ्या आणि ती सवय बंद करून टाका. मग पाणी कधी प्यायचं आहे तर जेवण झाल्यानंतर कमीत कमी 40 मिनिटाच्या नंतर किंवा 1 तासाने पाणी पिलं पाहिजे. त्यावेळेस आपल्या शरीराला पाण्याची गरज असते आणि मग त्यावेळेस पिलेलं पाणी, त्यामुळं आपलं अन्नसुद्धा काय होईल, अगदी चांगलं पचन होईल, आपल्याला कुठलाही आजार जडणार नाही. मग असं हे आयुर्वेद शास्त्र जे आहे याच्या नियमानुसार आपण जर जगलो तर आपण कधीही आयुष्यात आजारी पडणार नाही. त्यामुळं प्राकृतिक नियम पाळा, स्वस्थ राहा, मस्त राहा. निसर्गात राहायचं असेल तर निसर्गाचे नियम पाळलेच पाहिजेत आणि म्हणून या निसर्गामध्ये आपण राहिलो, त्याचे नियम पाळले, त्यानुसार जर जीवन आपण जगलो तर आपण आजही शतायुषी जीवन जगू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात पण वळत नाही. अशाच सविस्तर चर्चेसाठी पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माहिती आवडली असेल तर आरोग्य वार्ता या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.